नमस्कार, आजच्या आपल्या पोस्टमन या भागामध्ये आपल्याला भेटायला आले आहेत सज्जू भाई.
साहेब, पहिले तर तुम्ही सज्जू भाई बोलू नका, तुम्ही सज्जू मलिक सांगा मला, ते मला आवडणार. आणि भाई म्हणजे मी कोणासाठी आहे? जे अत्याचार करत्या लोकांवर त्यांच्यासाठी भाई आहे मी. गोरगरिबांसाठी लढणारा भाई आहे मी. मी काही जबरदस्ती खंडणी घेणारा, पैसे गोळा करणारा भाई नाही, अन्यायाच्या विरुद्ध लढणारा माणूस आहे.
खरं तर आम्हाला सज्जू मलिक, सज्जू भाई जे आहेत ते नक्की काय आहेत?
मी एक स्वप्न घेऊन जगतोय साहेब, कारण ते प्रशासन आहे जे कोणाचं ऐकत नाही, ते मी त्यांच्यासमोर निडरपणे उभं राहतोय, मी कोणाचे घाबरत नाही. म्हणून ते राजकारणाचे लोक माझ्या इमेज दुर्मिळ करायसाठी प्रयत्न करत आहे. आता मला जात विवादवरून ते इलेक्शनमध्ये लढत आहे माझ्यासमोर.
मलिक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून तुम्हाला ही उमेदवारी मिळाली, पण ज्या विभागामध्ये उमेदवारी मिळाली तिथे एवढे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला खूप मोठी कसरत करावी लागणार आहे.
आम्ही आता फिरतोय आमच्या वॉर्डात तर माहीत पडतं की एक एक वर्ष झालं आहे ते आमदारला लेटर देऊन, रिक्वेस्ट देऊन का बा आमचा बाथरूम पडतंय. अक्षरशः ते BMC वाल्याने त्यांना रेड नोटीस पण दिली आहे का तुमच्या हे बाथरूम पडणार आहे म्हणून. तर हे आमदारकडे ते लोकांनी एक वर्ष झालं त्यांनी लेटर दिले, पाठपुरावा केला, तरी पण ते लक्ष देत नाही. आता तेच आमदार आणि तेच पक्षवाले जे 30 वर्ष राज केले ते आपला महापौर म्हणून त्यांनी आतापर्यंत बेस्ट त्यांच्या हातात होती. ते खिंडीपाडीची अवस्था तुम्ही बघितलं जर टेंबीपाडेपर्यंत तर ॲम्ब्युलन्ससुद्धा जात नाही. प्रश्न तर भरपूर आपल्या वॉर्डात. मग त्याचं पुढे काय करणार आहे आपण? ते कचरा सफाई ते BMCचा अधिकार आहात. आम्ही कमिशन घेणारे नगरसेवक बनणार नाही. ते जे काम करायचे दत्तक वस्तीचं करताय सध्या कचरा साफ होत नाही. कारण काय याचं का आपण 22,000 रुपये एकांना पगार देतोय BMCने, आणि दत्तक वस्ती घेणारा जे नगरसेवकचा माणूस असतं ते 6,000 रुपये माणसा गोळा करून आणतंय, ते म्हातारे लोक. ते कचरा कसं साफ होणार आहे?
नाही,
कचरा उठू शकत नाही, ते काढू शकत नाही, कारण त्यांना तुम्ही जे पगार द्यायची ते पगार देत नाही. ते गरीब आहे म्हणून तुम्ही त्यांना आणताय, 6,000 रुपये पगार देताय, त्यांच्याकडे जेवढा काम होत आहे ते लोक करताय, निघून जात आहे. ते काम कुठे करताय? ते सध्या 2-3 एक ठिकाणी त्यांनी शोधून बसले, तिथेच काम करताय ते लोक. बाकी राहिले खिंडीपाडा, श्रीरामपाडा, टेंबीपाडा, ह्याच्यात ह्यांचं काही लक्ष नाही, कारण तिथे त्यांचे वोटर नाही ना. ते महाराष्ट्रीयन असू द्या किंवा ते उत्तर भारतीय असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, ते सेक्युलर लोक आहे. ते जास्त पक्षाच्या वर विश्वास करणारे लोक नाही. जे पक्ष काम करू शकतोय त्याच्याबरोबर ते विश्वास करते.
मलिक साहेब, प्रामुख्याने त्यांचं तेच म्हणणं आहे की सज्जू मलिक म्हणजे एका विशिष्ट समाजाचा एक नेतृत्व करणार आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
कि आपको एक विशेष धर्म से जाना जाता है, तो साहब, मैंने बचपन से नवरात्रि, दही हंडी, गणपती असे जेवढे सण असायचे ते मी साजरा करत करत मोठा झालो आहे. आणि राहिली धर्माची व्याख्या, तर ते आपले राज्याचे जे माझे राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांची शिवजयंती जशी मी साजरा करतोय, अख्ख्या ईशान्य मुंबईमध्ये कोणी साजरा करत नाही. कारण ते राजेचे नावावर मी कमीत कमी 2 ते 3 हजार लोकांना राशन वाटप करतोय प्रत्येक वर्ष. मग राजाचा सन्मान ठेवतोय मी, ते राजे माझे राज्याचे, तर मी त्यांचा सण का साजरा करू नाही? जर मी साजरा करू शकतोय तर मी धर्मनिरपेक्ष कसं नाही राहू शकतोय?
मलिक साहेब, सोशल मीडियावरती मी तुमचे काही फोटो सर्च केले, त्यात एक इंटरेस्टिंग फोटो पाहिला पालखी खांद्यावरती असलेल्याचा.
सर, ये छोटी सी बात है. आप खिंडीपाड़े में जाके देखोगे तो खिंडीपाड़े में साई मंदिर बनाने वाला सज्जू मलिक सबसे पहले, क्योंकि मैं साई बाबा का एक सेवक करके उनको मानता हूँ और सेवा उनकी करता हूँ. और धर्म से मेरे को तो जोड़ा ना जाए आप लोग ने. मैंने जय भीम देखा नहीं, मैंने हिंदू समाज से जितने गोत्र है, कोई गोत्र आज तक मैंने देखा नहीं. मैंने ना मुसलमान देखा, ना क्रिश्चियन देखा साहब, ना सरदार देखा. जो भाई इसके अंदर राजनीति करके अगर जो धर्म के अंदर दो धर्म में अगर ठेठ निर्माण करने की कोशिश करता है, तो ऐसे लोगों के सामने मैं मुखर होकर खड़े हो जाता हूँ. तो साहब, इच्छा शक्ति होनी चाहिए, इसमें धर्म कहीं मायने नहीं रखता है. और मैं समाज की बात इसलिए नहीं करता हूँ क्योंकि बुद्ध विहार बनाने में सबसे आगे सज्जू मलिक. 3 बुद्ध विहार बनाए हैं मैंने अपने वार्ड में, 4 मंदिर बनाया है अपने खर्चे से.
एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे तुमच्याच ह्या जाहीरनाम्यातला. तुम्ही या जाहीरनाम्यामध्ये नमूद केलं आहे की तुम्ही विभागातील प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी लग्नामध्ये 2.5 लाख रुपये आर्थिक मदत करणार आणि भावासाठी 1 लाख रुपये.
उधर पे ऐसा है कि एक शादी के लिए 2 लाख रुपए जमा करने के लिए उनको अपना घर भी गिरवी रखना होता है। है ऐसी हमारी बहनें जो कुंवारी कई ऐसी है हमारे विभाग में, जो कि शादी इसलिए नहीं कर पा रही है क्योंकि उनके पिताजी के पास में वो धनराशि नहीं है. काफ़ी सारे लोग मेरे पास मदद मांगने भी आते हैं और मैं ज़्यादातर देखता हूँ कि शादी का ही मसला होता है. किसी ने पूरी तैयारी कर चुका है तो उसको खाने के लिए पैसे का तकलीफ हो गई है. किसी ने पूरी तैयारी कर चुका है तो उसको हॉल अगर बुक करने की तैयारी है तो हॉल उसको बुक नहीं कर पा रहे हो. कुछ बिल्डिंग में पानी छोड़ने जाते हैं, कुछ बिल्डिंग में वॉचमैन का काम करने वाले हैं. लेडीज़ तो हमारे वार्ड में बहुत एक ऐसी है कि 70% लोग हैं जो घर काम करके जीने वाली है. तो इनके ऊपर जो शादी का भार आता है वो बहुत ज़्यादा होता है. वैसी लाड़की बहन के लिए सज्जू मलिक ने भी उनका लग्न का पैसा 2.5 लाख रुपया अपनी तरफ से एक बहन को जो भाव बीज में जैसे कि रक्षाबंधन में भाई देता है, वो रक्षाबंधन के तौर पे मैं उनको 2.5 लाख रुपया उनकी समस्या हल करने के लिए और सबसे बड़ा लगन उनको करने के लिए मदद करूँगा.
मलिक साहेब, अजून एक प्रश्न असा आहे, बहिणींच्या नंतर आपल्या विभागामध्ये लहान लहान मुलं जी आहेत त्यांच्यासाठी कोणतंही गार्डन किंवा नर्सरी, शाळा ह्याच्या सुविधा व्यवस्थित नाही आहेत.
जो श्रीरामपाड़े में एक जगह है जो BMC की, हम वहाँ पे एक बड़ा प्लान करके आए कि वहाँ एक गार्डन बनाएंगे और खिंडीपाड़ा में एक गार्डन बनाएंगे। और जैसा आपने देखा रहेगा कि अभी हमारे वार्ड में एक नर्सरी है जो कि म्यूनसिपाल्टी, अभी उसको क्या बालवाड़ी है ना, म्यूनसिपाल्टी बालवाड़ी आप देखोगे तो सारी बंद होते जा रही है हमारे यहाँ की।
बालवाडी, अंगणवाडी वगैरे.
और घरगुती बालवाड़ी चालू है, एक छोटा छोटा रूम लेके उधर पे 10 बच्चों को पढ़ाया जा रहा है। सरकार पगार दे रही है, खर्चा करती है XYZ, लेकिन जो बालवाड़ी थी वो बंद हो रही है। और ऐसे आप देखोगे कि अच्छे घर के लड़के, अच्छे घर के बच्चे 50,000 लाख रुपया खर्चा करके अच्छी नर्सरी में स्टार्ट शिक्षा लेने की कोशिश करते हो। शिक्षा उधर से मिलेगी जब उसको डिसिप्लिन सिखाया जाएगा, और बालवाड़ी में डिसिप्लिन सिखाया नहीं जाता है। एक अपना टाइम पास करने के लिए बालवाड़ी में डाला जाता है और वही घर के लोग डालते हैं जिसके घर में अफोर्डेबल नहीं है, वो घर काम करने जाने वाले लोग हैं, कई और मदद के मेहनत करके काम करके जीने वाले लोग हैं, अपने बच्चों को संभालने के लिए कोई नहीं है। एक लेडीज जेंट्स मिलके घर काम के लिए बाहर निकलते हैं और बच्चों को बालवाड़ी में छोड़ के 5 घंटे के लिए चले जाते हैं। उनको पढ़ाने की इच्छा नहीं है, उनका बच्चा कैसा वहाँ पे टाइम पास करे, बस वो नियत से वहाँ पे जाके छोड़ के चले जाते हैं। लेकिन जो अगर बड़े लोग, धनवान लोग, डिसिप्लिन अगर वो छोटे बच्चों को सिखाने के लिए लाख लाख रुपया दे सकते नर्सरी के नाम से, तो वही तर्ज पे मैं अपने वार्ड के अंदर एक अच्छी बड़ी नर्सरी बनाऊंगा जिसके अंदर वो सब चीज़ प्रोवाइड करूंगा जो इंटरनेशनल, जैसे कि आप देखे रहेंगे कि उसको एडमिशन के लाख और 2 लाख रुपए से नीचे पैसा नहीं लिया जाता है। उसको डिसिप्लिन बच्चे को स्टार्ट सिखाना पड़ता है कि उसको एजुकेशन कौन सा प्राप्त करना है, तो स्टार्ट उसका पायदान बन के मैं खड़े रहूँगा। ये सब चीज़ मेरा सपना है जो बचपन से देखते हुए झोपड़पट्टी में बड़ा हुआ हूँ। आज मालिक के करम से स्टेबल तो मैं हूँ, लेकिन खुद के लिए और 10 को साथ में जिला सकता हूँ। लेकिन ये जो जनता को देखा हूँ, जिसके बीच में बड़ा हुआ हूँ मैं जी के, उनके लिए मैं क्या कर सकता हूँ, सपना लेके आया हूँ।
तुमच्याशी बोलताना ना मी शहनशाह पिक्चर व्हिज्युअल करत होतो. शहनशाहमध्ये ते गाणं ना, अंधेरी रातों में सुनसान राहों पे, तसा फील म्हणजे एक
साहब वैसे ही है, डेवलपमेंट के नाम पे सिर्फ यहाँ पे अंधेरा है और उस अंधेरी राह पे मैं एक दिया जलाने आया हूँ और वो दिया विकास का होगा। आप ये देख लेना अपनी आंखों से, आप देखोगे जब आप अगले इंटरव्यू लोगे तो आप बोलोगे वाकई सज्जू मलिक ने जो जो बोला है वो करके दिखाया है। 24 घंटा पानी सज्जू मलिक ही ला सकता है। प्रशासन से लड़ने की धमक खाली वही रख सकता है और वही रखेगा, हर कोई नहीं रख सकता साहब। जितने उम्मीदवार है सब धोखेबाज है। ये हमारी जनता को बोल दो कि इनके ऊपर विश्वास ना करे।
तुमच्याशी मुलाखत करताना एक गोष्ट लक्षात आली की तुमचं विजन काय आहे, पण भविष्यामध्ये निवडणुकीच्या निकालानंतर तुम्ही जर नगरसेवक झाला तर तुम्हाला भेटणं इतकं इझी असेल का?
साहब मैं एक कॉमन मैन है, मी रोडवरती उभं राहणारा पोर आहे ते. मी कधी आपल्या ऑफिसमध्ये बसत नाही, मी ऑफिसच्या बाहेरच उभं राहतोय, कारण मला सोय लोकां जनताच्या समोर राहायची, त्यांच्याबरोबर जगायची. मग एवढा कष्ट नाही होणार त्यांना मला शोधायसाठी. ते एवढे माझे माणसं आहे का ते फोन केला ना समस्येसाठी, मी 2 मिनिटात त्याच्या बाजूच्या माणसं त्यांच्याकडे पाठवू शकते. एवढा आशीर्वाद आहे देवाचा माझ्यावर की माझे एवढे कार्यकर्ता सध्या आहे ॲक्टिव्ह, तर माझ्याकडे यासाठी एक फोन केला तर त्यांची मदत त्यांच्या घरपर्यंत पोचवणार मी. मी असा माणूस आहे.
तुम्ही अगदी सहजपणे पण गंभीर मुद्दे मांडले आणि खरं तर 109 ह्या विभागाचं हे वास्तव्य आहे. भविष्यामध्ये ह्या विभागातील लोकांनी ह्याचा नक्कीच विचार करावा लागेल असं आम्हाला वाटतंय.
साहेब, जर ते लोकांनी आत्ता विश्वास नाही टाकला ना आमच्यावर आणि ब्लॅकमेल होऊन इमोशनल होऊन जर मतं वेगळे पक्षात टाकलं तर हे लोकांना जे आता लाईफ जितोय ना आपण जगतोय तसंच जगायला लागेल. हे ब्लॅकमेल करून नंतर हे लोक कधी दिसत नाही. आता समस्या आपल्याकडे भरपूर आहे, निवारण करायचं आपण काय करतोय, आश्वासन काय देतोय, आपण कुठले आहोत, आपण कोण आहोत, आपण काय करणार आहे हे आपण सांगत नाही, आपण काय केले आपण हे सांगत नाही, आपण कोण आहोत हे सांगत तुम्ही मतं मागताय. म्हणजे तुम्ही तुमच्या कार्यावर तुम्हाला विश्वास नाही आणि लोकांना तर आत्ताच तुम्हाला निर्णय घ्यायला लागेल. लोकांना जर तुम्हाला चांगलं भविष्य आपलं नाही आपल्या मुलाबाळांसाठी पाहिजे तर निर्णय चांगला घ्यावे.
सज्जू मलिक आणि रॉबिनहुड.
रॉबिन हुड मैं बनूंगा ज़रूर, लेकिन विकास की राह पे. जो विकास करने का विज़न मैंने लाया है ना अपने विभाग के लिए, उसके लिए आप ये नाम मेरे को तब देना जब मैं काम करके बताऊंगा. मैं ये श्रेय लेने के लिए नहीं आया हूँ कि मैं क्या करना चाहता हूँ, मैं क्या करूँगा मैं उसके लिए आया हूँ.
मलिक साहेब, येणाऱ्या 15 तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी तुम्ही आपल्या विभागातील लोकांना काय आवाहन कराल?
सबसे पहले तो हमारे विभाग की जनता को मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूँ कि वो लोगों ने मुझे इलेक्शन के लायक समझा और मुझे प्रतिसाद दे रहे. मेरा निशानी घड़ी 2 नंबर बटन, जिस पे आपको मत देना है और अपना भविष्य बनाना है. अगर अपने मुलाबाळांसाठी तुम्हाला काय करायचं असेल, काय इच्छा असेल का ते शिक्षा चांगली घ्यावी, आरोग्य चांगलं त्यांना भेटावी आणि त्यांना कारोबारसाठी मदत व्हावी, रोजगारासाठी, तर सज्जू मलिकला निवडायला लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय राष्ट्रवाद.